नमस्कार, स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. साठवणीच्या पदार्थांमध्ये मिरची पावडर बनवतो त्याप्रमाणे धने पावडर देखील आपण बनवतो. पण बऱ्याचदा काय होतं ना की धने पावडर कालांतराने तिला आळीजाळी लागते किंवा तिचा रंग असा हिरवागार राहत नाही किंवा चव देखील तिची कमी होते. आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण धना पावडर बनवताना मी काही अशा महत्त्वाच्या टिप्स वापरल्या आहेत की ज्याच्यामुळे धना पावडर खूप अशी चविष्ट आणि रुचकर बनवून तयार होते आणि अगदी वर्षभर किंवा त्यापेक्षाही जास्त दिवस अजिबात अळीजाळी लागत नाही किंवा खराब होत नाही किंवा तिचा कलर देखील कमी होत नाही आणि चव देखील टिकून राहते, संपेपर्यंत अगदी हिरवीगार राहते. आणि महत्त्वाचं म्हणजे धना पावडर बनवताना ज्या प्रमाणात आपण जिन्नस वापरले आहेत अगदी त्याच्यामुळे खूप चविष्ट रुचकर अशी ही धना पावडर बनवून तयार होते. कुठल्या जिन्नस वापरले आहेत की ज्याच्यामुळे आपली धना पावडर तिचा कलर छान राहतो आणि चव देखील खूप सुंदर अप्रतिम राहते, हे सगळं मी व्हिडिओमध्ये सांगितले, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. नेहमीसारखा आजचा व्हिडिओ देखील आपला साधा सरळ सोपा आहे, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे, त्यासाठी व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी धने घेतलेत, एकूण एक किलो धन्याची पावडर तयार करते मी. धने घेतलेत एक किलो. धने निवडताना असे हिरवेगार निवडायचे, पिवळसर घ्यायचे नाहीत आपल्याला. हिरवे धने जर घेतले तर आपल्या धना पावडरला छान हिरवा कलर येतो. इंदोरी धने घ्यायचेत किंवा गावरान धने घ्यायचे, त्यांना चव छान येते. आता एक किलो धन्यासाठी अर्धा किलो बडीशोप घेतली मी. रेग्युलर मुखवासाला वापरतो ना ती रुचकर अशी बडीशोप आपण वापरायची, तिला देखील कलर कलर छान असतो. धने आणि बडीशोप घेताना हाताने असं चोळून बघायचं आहे आपल्याला की ज्याला कलर नाही ना याची खात्री आपण करून घ्यायची. आता एक किलो धने, अर्धा किलो बडीशोप आणि पावशेर जिरं वापरले मी. जिरं आपण रेग्युलरचे फोडणीला वापरतो ना ते जिरं आहे, म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम जिरं. आणि त्यासाठी मी पन्नास ग्रॅम मेथीचे दाणे वापरते. आता हे सगळं जिन्नस आपण स्वच्छ चाळून आणि निवडून तयार करून घ्यायचं आहे, खडे कचरा काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली धना पावडर ही कचकच होणार नाही किंवा स्वच्छ राहणार ती. आता ही सगळे आपण कडकडीत उन्हात वाळवायचे, कारण त्याच्यामुळे आळीजाळी लागत नाही आपल्या धन्या पावडरला. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या सगळ्या जिन्नस आपण मोजून मापून परफेक्ट प्रमाणात घेतले ना खूप चविष्ट अशी ही धना पावडर रुचकर अशी बनवून तयार होते. आता जर उन्हाची सोय नसेल तर तुम्ही तिला कढई गरम करून मंद गॅसवरती एक दोन तीन मिनिटांसाठी फक्त गरम करून घेऊ शकता. भाजायची नाही, भाजल्यामुळे धना पावडरचा कलर जाणार आहे आपला, त्यामुळे फक्त गरम करून घ्यायची. शक्यतो उन्हात कडकडीत उन्हात वाळवा, म्हणजे असं छान मिक्सरला बारीक होतं. तुम्ही जर डंकावर बारीक करत असणार तर खूपच छान. मी मिक्सरला बारीक करणार आहे, सगळ्यात छोटं भांडं येतं ना त्याच्यात बारीक करते मी, खूप छान बारीक पूड तयार होते त्याच्यात. आता महत्त्वाचं म्हणजे आपण सगळे ज्या वस्तू वापरणार आहे, चाळण, मोठं पातेलं किंवा मिक्सरचं भांडं, यांना ओलसरपणा नसावा, कारण त्याच्यामुळे देखील आपल्या धन्या पावडरला आडीजाळी लागू शकते. सगळं कोरडं असावं.
आता बारीक करताना आपण सगळं जिन्नस एकत्र करून बारीक नाही करायची, वेगवेगळ्या पूड आपण तयार करायचे आहेत. कारण जे मेथीचे दाणे आहेत आणि जे जिरं आहे ते खूप असं वेळ घेतं बारीक करायला आणि बारीक कणी राहते, त्याच्यामुळे त्यांना आधी करून घ्यायचे, नंतर टप्प्याटप्प्याने बडीशोप आणि धने बारीक करून घ्यायचे. आधी मी मेथीचे दाणे करून घेतले, चाळून घेतले, त्यांची वरची जी कणी राहते ती परत मिक्सरला बारीक करून घेतली. तसंच जिरं पण बारीक पूड तयार करून घेतली, त्याला पण चाळून त्याची वरची जी कणी राहते ती परत बारीक करून घेतली आणि टप्प्याटप्प्याने बडीशोप आणि धने यांना बारीक करून बारीक पूड अशी तयार करून घेतली. आता हे सगळं बारीक झाल्यावर आपण चाळणीने चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळी पावडर एकजीव तर होणारच, पण जी वरती कणी राहणार आहे ना ती देखील आपण परत मिक्सरला बारीक करायची, म्हणजे आपली धना पावडर जरा देखील वाया जाणार नाहीये, सगळी आपण वापरात घेणार आहे ती. आता सगळी अशी बारीक झाल्यावर छान अशी धना पावडर बनवून तयार होणार आहे. खूप चवीला अशी मस्त ही धना पावडर बनवून तयार होते. बाजारात मिळते ना त्यापेक्षा कितीतरी पटीने सुंदर चवीची ही चविष्ट अप्रतिम अशी ही धना पावडर बनवून तयार होते. मला माझ्या ताईने ही रेसिपी दिली ती मी फक्त अर्धा किलोच बनवली पहिल्या वर्षी. मला इतकी प्रचंड आवडली ना, मी तेव्हापासून अगदी एक किलो धने घेऊन सगळं मापात सगळे जिन्नस घेऊन पावणे दोन किलोपर्यंत पावडर तयार होते ही सगळे एक किलो धन्याच्या मापात. हे सगळं मी एवढं बनवते वर्षभर बरोबर पुरतं. खूप छान चवीला असे ही धना पावडर वापरल्यामुळे आपल्या रोजच्या भाज्या तयार होतात. आपण नेहमी नॉनव्हेज किंवा मसाल्याच्या भाज्या याच्यामध्ये धना पावडर तर वापरतोच, पण रेग्युलर जे हिरव्या भाज्या आहेत, सुक्या भाज्या, अगदी भेंडी, गवारी किंवा तुम्ही पोहेमध्ये जरी टाकलं किंवा फोडणीचं वरण या जरी चमचाभर तुम्ही ही धना पावडर वापरली ना, खूप अप्रतिम अशी चव भाज्यांना येते. खूप छान चवीला आपल्या भाज्या तयार होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. ह्या पद्धतीने सगळ्या मापात आपण धने पावडर बनवताना सगळे जिन्नस घ्यायची, म्हणजे परफेक्ट अशी धना पावडर बनवून तयार होणार आहे. मस्त अशी धने पावडर आपली बनवून तयार झाली. वर्ष काय दोन तीन वर्ष देखील जशीच्या तशी राहते. अगदी चव अजिबात तिची जात नाही, सुगंध टिकून राहतो. खूप छान अशी ही चवीला अप्रतिम अशी धना पावडर बनवून तयार झाले. फक्त मी ज्या सांगितलेल्या टिप्स आहेत ना त्या तुम्ही वापरा, अगदी परफेक्ट अशी धना पावडर बनवून तयार होणार आहे. स्टोअर करताना काचेच्या बरणी स्टोअर करायची, अशी दाबून आपल्याला भरायची, म्हणजे त्यात एअर जाणार नाही आणि आपली धना पावडरही खराब होणार नाही. कशी वाटली आजची रेसिपी? जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या पद्धतीने ह्या वर्षी तुम्ही धना पावडर नक्की तयार करून बघा आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंट करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना माझं एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.